अ, मित्रांनो, एक चांगली प्रेक्षणीय आपल्याला गाडी बघायला भेटली अ, गट क्रमांक सातमध्ये. अ, राहुल दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, दादा, आज राजा शाकीर भाईंचा राजा आणि आपला मथुर पळाला, सांगा ना नियोजन वगैरे कसं काय झालं?
नियोजन भरपूर दिवसापासून चाललेला. आपण त्याचे म्हणजे अ, किंमत पण केली होती विकत घेण्यासाठी, तर काही कारणाने काय त्यांना द्यायचा नव्हता.
हं, हं,
ऑलरेडी त्यांच्या भावाने एक चिमण्याची विक्री केली होती, तर ते बोलत होते आमच्या घरामध्ये एक दावणीला पाहिजे, मग सम्राट आणि हा ठेवायचा आहे आम्हाला.
हं, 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 हं,
त्याच्यामुळे मग मी पण नाही पुढे काही विषय घेतला. पण योगायोगाने अ, पळायची इच्छा होती.
हं,
त्या जे आदातमध्ये आपला मथुर खूप जोराने स्पीडने पळतो, मग त्याच्यामुळे मग अ, नियोजन चालूच होतं कुठल्या तरी हिंदकेसरी चांगल्या मैदानाला ही गाडी पळू.
हं.
आज पळवली, आनंद वाटला.
अ, नक्की दादा, आज नक्कीच एक अ, मोठं मैदान, प जुनं पारंपरिक मैदान, मैदानाबद्दल काय बोलाल?
हा पुसेगावनंतर हिंदकेसरी मैदान कोरेगावचा संबोधला जातो या शर्यती क्षेत्रामध्ये.
हं,
आणि आज अ, आनंद वाटतं का हिंदकेसरी मैदानाला जिथे जिथे असतो आपला तिथे तिथे आपण पळत असतो, कारण की आपण अ, कधी पैशाच्या मागे नाही पळालो.
बरोबर.
अ, त्याच्यामुळे जिथे हिंदकेसरी मैदान असेल तिथे नक्कीच आवर्जून पळत असतो.
अ, नक्कीच दादा, प्रेक्षकांचं प्रेम देखील मिळतंय. बघा, आता तुम्ही चिमण्याचा विषय घेतला, अ, आपलेच अ, मित्र रवी दादा त्यांनी पण प्रयत्न केला होता चिमण्यासाठी. अ, मला तर वाटतं
तेच बोलत होते शाकीर भाई आता अ, का तुम्ही आलेच ते तर बहुतेक व्यवहार झाला असता.
हं,
तर मी बोललो रवी शेठ घाई घाईने निघून गेला, कानावर टाकलेला माझ्या, पण अ, मला त्या टायमाला काही रवी शेठ बोलला नाही, नाही तर मी आलो असतो सोबत त्याच्या.
हं, हं,
पण असू द्या, काय हरकत नाही, ज्याच्या नशिबामध्ये होता त्याला भेटला चिमण्या, आणि ते पण आपले जवळचेच आहेत.
हं,
आनंद आहे का सगळे आपला एक शर्यती क्षेत्रातील कुटुंब आहे, कोणाच्या तरी दावणीला गेल्यानंतर आपल्याला त्याचा आनंद होतो.
हं, हं.
आणि आज तर मला जास्त आनंद असा होतो, एक सामान्य बैलगाडा मालकाच्या अ, नंदीमध्ये पळायला भेटला. आता आमचा इब्राहिम भाऊ पण मोमेटन आहे, पण अ, ते सुद्धा खूप नंदीला जीव लावतात.
बरोबर. हं. शंभर टक्के.
त्यांची पण एक अपरिचित अ, गो जोडी होती बिनजोडची, राजा आणि रोमन.
हं.
अ, पूर्ण आपला जो बै बैलगाडा क्षेत्र आहे मुंबईमधला तो हलवून ठेवला होता एक टायमाला.
बरोबर. हं.
तसाच आज शाकीरभाई, जाकीरभाई, अजून त्यांचे बंधू असतील, अ, आज एक सामान्य कुटुंबामध्ये मला पळायला भेटला, त्याचा जास्त आनंद आहे मला.
हं. नक्कीच दादा, आपण बघतो आपण बरेचसे अशा अ, नवीन नवीन नंदीमध्ये वेगवेगळ्या नवीन चेहऱ्यामध्ये प नेहमी पळत असतो, काय सांगाल?
आधी पण बोललो होतो, ज्या सामान्य कुटुंबामध्ये ज्याचा नंदी पळेल त्या नंदीमध्ये पळायची खूप इच्छा असते माझी, आणि जो पळतोय त्याच्यामध्ये पळत राहणार मी नक्कीच.
हं. आज तुमच्यासोबत बघा छोटे छोटे सवंगडी यांच्याबद्दल तुमचं प्रेम अ, अधिक असतं, म्हणजे एक मान दिलं जातं त्यांना, या छोट्या पोरांना काय बोलता यांच्याबद्दल?
आहे
राहुल सारखं मन कोणाचं नाही बैलगाडी क्षेत्रात.
हां
म्हणजे मथुर, आम्ही सगळे मथुरचे फॅन आहे, हे दिसते थोडे, पण ह्यो जास्त फॅन, बिग फॅन आहे ह्यो मथुरचा, राहुल भाई.
हां मग अ, दादा याला ओळखता का तुम्ही?
ओळखतो चांगला, समालोचक आहे, छोटा पुढारी आपला समालोचक.
<laughs> अरे वा, अ, नक्कीच.
बोल रे बाबा, आपला आजच्या गाडीचं नाव घे, ते बोल.
गट क्रमांक सात सुटला. सात मध्ये सुंदराची लढत चालू झाली. मागं धुळा उडते, पुढे बैल पळते. सुंदराच्या गाड्या पळत्या, दोन गाड्या सुंदराची लढत आहे. शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतय? सुंदराची गाडी पळते, मथुरची गाडी पळते. अतिशय सुंदर आणि रणवीर राडल राहुल भाई कलांचं काहीच मथुर अतिशय सुंदर आणि मथुरचं निर्वाद वर्चस्व.
अ, नक्कीच मित्रांनो, एक चांगलं वाटतं बघा दादा. अ, राहू अ, म्हणजे एक अ, हे छोट्यांना देखील किती म्हणजे आपल्या अ, तुमच्या नावाचं बोला किंवा आपल्या मथुरवरती प्रेम आहे, काय बोलाल?
घाटावरती आल्यानंतर हे छोटे छोटे लहान पोरं असतात, ते नेहमी माझ्यासोबत असतात. कोणी हातात पकडतो तर कोणी तसं काही हे मी घरातून सगळ्यांना आणल्यात.
हम्म. हां <laughs>
अक्षरशः जेव्हा मैदानाला येतो तेव्हा ते नक्कीच असे वीस पंचवीस पोरांचे चेहरे आहेत लहान लहान, ते येऊन आवर्जून भेटतात.
हां. हम्म. आणि दादा नेहमी बघतो की तुम्ही त्यांना लगेच जवळ पण करता, म्हणजे इतर अ, व्यक्ती असला ना कसा?
आणि मला लहान पोरं आवडतात जास्त.
हम्म.
लहान पोरं आवड आहे मला जास्त, कारण की लहान मुलं हे देवाने घडवलेले जो बाळपण आहे, कारण की सात वर्ष, आठ वर्ष, नऊ वर्षापर्यंत सगळ्या गोष्टी त्यांना माफ असतात.
हम्म.
मग त्याच्यामुळे ते देवरूपात असतात.
बरोबर.
मग ते लहान बाळ सगळेच मला आवडतात.
शंभर टक्के. हां.
जसं मी माझ्या दोन्ही मुलांना जीव लावतो, तसंच जेवढी फॅन फॅमिली कुटुंब आहेत ते पण छोटे पुढारी आहेत, छोटे बैलगाडा शौकीन आहेत, ते पण माझे आवडते आहेत.
हम्म.
मी पण त्यांचा चाहता आहे, ते जर माझे चाहते असतील तर.
दादा संदेश काय द्यायला द्यायला यांना? आता बघितलं दोन तीन पोरं कॉलेजवरनं आलेत, छोटी म्हणजे अं, नववी दहावीची अशी वाटत शाळेत आलेली.
आधी शाळा शिका, आईवडिलांचं कुठेतरी सांभाळ करा, कारण की कुठेतरी कामधंदा बिझनेस के करायला पाहिजे आपण. ते बिझनेस केल्यानंतर दोन पैसे येतील ना. प्रत्येक क्षेत्रामध्ये पैशाशिवाय नाद होत नाही. मग पैसे कमवल्यानंतर आपण या नादामध्ये आलो पाहिजे, आहे का नाही?
शंभर टक्के.
हम्म, बरोबर.
पहिले पैसा, अपना सपना मनी मनी. क्या काय भाऊ?
हां, शंभर टक्के. बरोबर ना?
<laughs> हां हां, जा सगळ्यांच्या गाड्या बघ तू.
आ, आज अं, दादा मोठे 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 नंदी आलेत, अं, शुभेच्छा असतील सर्वांना.
<laughs>
दादा आज मथुरकडे बघता काय वाटतंय तुम्हाला? कारण का आज खरोखर एक अं, चांगला स्पीड बघायला भेटला मथुरचा.
मग
अं, गटाला गटाला आपण सेमीला असा स्पीड बघायला भेटतं, तसा आज गटालाच स्पीड लावला मथुरने.
त्याच्यात स्वतःच्या धमक आहे का तो जेवढे आदत असतील हलके त्यांना स्वतः उचलून नेईल. पाखऱ्याला बघितलं असेल पलताना, घोटचा सर्जाला बघितला असेल पलताना, त्याच्यानंतर आज राजाला बघितला असेल पलताना.
हम्म, येस मैदानात. हम्म.
अतिशय मथुर इथेच खूप स्पीडनी पलतो आणि त्याला जास्ती आदत असल्यानंतर, हलके वासरं असल्यानंतर तो एकदम त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास न देता तो स्वतःचे हिमतीवर तो प गाडी खेचत राहतो पळाच्या जोरावर.
हम्म. हां, बरोबर. आणि दादा अ, मथुरचं असं एक वैशिष्ट्य आहे की कधीच म्हणजे असा साईडला होऊन जात नाही. आता बरेच वेळा आपण बघतो मुंबई बिंजोडला गाडी कुठेतरी तासाची इकडे चाललेली असते, मथुर लगेच एक एका पावलातच लगेच गाडी मधोमध आणते. <chuckles>
शहाणा आहे तो, त्याला प्रत्येक गोष्ट कळते, एक माणसाप्रमाणे त्याला कळते प्रत्येक गोष्ट.
हां.
कधी तो नाराज नाही करत, हारजीत होत असते.
शंभर टक्के.
पण आता पळणारे खूप नंदी भेटतील तुम्हाला, खूप स्पीडचे नंदी भेटतील, पण असा शहाणा नंदी नाही भेटणार.
हम्म. हम्म. बरोबर दादा.
कारण की कधी फाटी शिवत नाही. फाटीमध्ये आता मागे पण सैराट त्या साईडला खेचत होता बिनरोडला, आपला आकाश शेट राऊत आहे त्यांच्या विरोधामध्ये गाडी पळत होती आपली बिनरोडला, पण त्याला तिकडे जाऊन नाही दिला मथुरने.
हम्म. बरोबर. हम्म.
त्याच्यानंतर आता वापस एकदा सैराट पळवला, तिकडून जाऊन इकडं आला. म्हणजे कधी दुसऱ्या नंदीला पण असं पळताना पण त्रास, खिळवळ पडतो, स्वतःच्या दमावर पळतोय, कोणत्या नंदीला पळताना नाही त्रास देत नाही काय देत.
हा, त्रास त्रास पण नाही देत. दादा मथुरचं बघा ना, आता आपण आतिश पाटीलच्या सुंदरमध्ये पलवला, अ, घोटच्या सर्जामध्ये, म्हणजे छोटी छोटी वासरं आहेत ना त्याच्यामध्ये एकदम टॉपचा स्पीड लागते. पण अ, अलीकडे लोकांची मागणी येऊन वाटते की मथुर महबूब म- अ, महाराष्ट्राची लाडकी एवन जोडी पण पळायला पाहिजे, महबूब पण चांगला पळतंय, कुठून कुठेतरी प्रेक्षकांसाठी.
चांगला पळाला नाही पळाला तरी ती काय मनातली जोडी आहे. कमी पळेल जास्ती पळेल, कमी पळाला तरी तो काय आमचा घरोबा आहे.
बरोबर.
दीपक शेठ जेव्हा बोलतील तेव्हा त्यांच्यामध्ये कधी बोलतील तेव्हा पळेल मथुर, असा काहीच नाही.
हम्म.
आताच नियोजन होता पाठीमागे आमचा, पण त्यांची गाडी तो वासरामध्ये पळत होती मुंगाजी दादाच्या.
हम्म. हां हां.
मग ते आपल्याला मी बोललो गाडी फोडू नका, जोपर्यंत गाडी पडत नाही ना तोपर्यंत फोडू नका.
बॅनरमध्ये हां, तेच ना. हम्म. हम्म. बरोबर.
मग आपल्या मुलं कुठं कमी जास्त झाला, पडली गाडी तर आपल्यालाच वाईट वाटेल, कारण की आपल्याला नेहमी गुलालात बघायचं आहे महबूबला.
हम्म. चालेल दादा, शेवटचा प्रश्न फक्त, अ, जास्त वेळ नाही दादा. आता बघा नवीन खरेदीबद्दल थोडंसं चालू होती चर्चा, पण ती अजून मुंबईला आपल्याला बघायला नाही भेटली.
खरेदी करू आपण, पण खरेदीसाठी काय आहे, आता एकच महिना राहिला आहे आपल्याला मुंबईला, त्याच्यामुळे खरेदी करायची टॉपची करायची आहे.
हम्म. हम्म. जलवाचा पण काहीतरी विषय चाललेला.
आणायचं जलवाचा चालू, त्यांना बोललो मुंबईमध्ये पळून द्या ना आम्हाला, कारण की तिकडून येऊन इथे मुंबईमध्ये पळाय तर आमच्या मुंबईमध्ये पळाल्यानंतर आम्हाला आनंद होईल ना.
हम्म. अन आ, बरोबर.
मुंबईमध्येच पळाला नाही तर मग मजाच नाहीत ना.
हम्म.
त्यांना बोललो आज पण आमचा विषय झाला व्यवहाराबद्दल, काल पण विषय झाला, पळून द्या.
आणि आपला मेन गेलेलं म्हणजे.
आज पळाला वाटतं बहुतेक गटाला, इथे गटपास झाला जलवा.
हम्म. चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला, धन्यवाद.
घेऊ आपण नक्की चांगली खरेदी करू, पण थोडासा थांबून वेट अँड वॉच, थोडा दोन पाऊल मागे गेल्यानंतर आणि थोडं थांबल्यानंतर, संयम ठेवल्यानंतर काहीतरी चांगला घडतं आणि चांगला होतो, म्हणून काहीतरी चांगलीच वस्तू आपण आणू.
म्हणजे लवकरच नवीन खरेदी.
आहे ना मथुर आपला दोन वर्ष अजून, काय टेन्शन आहे आपल्याला.
<chuckles> बरोबर आहे.
मग ओ भैया या इकडे या.